तीव्रता हवी, तीव्रता. किती तीव्रतेनं तुम्ही करताय, किती गरज आहे तुम्हाला. एका साधूकडे एक जण गेला, मला देव दाखवा. साधू म्हणले, सकाळी ये, नदीवर मी स्नानसंध्येला जातो, तिथं तुला देवाचं दर्शन घडवतो. हा सकाळी पहाटे पहाटेच पोचला. साधूंची स्नानसंध्या झाली होती. साधू महाराजांना म्हटला, कुठे आहे देव? साधू महाराज म्हणले, बाहेर असतो का? पाण्यात चल, पाण्यात दाखवतो. गुडघाभर पाण्यात घेऊन गेले. त्यांनी तिथं विचारलं, बरं आता कुठे आहे, कुठे आहे देव? अरे एवढ्या बाहेर असतो का? जरा आत चल. कमरेपर्यंत पाण्यावर नेलं. त्यांनी परत विचारलं, कुठं आहे देव? अरे अजून आत चल. त्याला गळ्यापर्यंत पाणी लागेल एवढ्या पाण्यात नेलं. कुठं आहे देव? अरे दाखवतो ना. देव काय वर असतो? देव पाण्यात असतो. म्हणून साधूने त्याच्या मानगुटीवर हात ठेवलं आणि मस्तक सरळ पाण्यात दाबून ठेवलं. क्षण दोन क्षण निघून गेले. श्वास कोंडला, जीव गुदमरला, श्वासासाठी धडपड चालू झाली. हात पाय हलवायला लागला, पाय धडपड करायला लागली. मरतो की काय असं झालं. जीवाच्या आकांतानं धडपड करायला लागला. आणि एका अवचित क्षणी साधूने झपदिशी हात काढला, तसा झपदिशी वर आला. नाका तोंडात पाणी गेलेलं, श्वासासाठी धपापट्या उरानं. हा, त्याला दोन मिनिटं सुचेना. आणि मग साधू महाराजांनी